लष्कर-ए-तोयबाचा सहसंस्थापक आमिर हमजावर गोळीबार करण्यात आलाय. आमिर हमजा शेवटच्या घटका मोजतोय. गेल्या 3 महिन्यात 3 मोठ्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. हाफिजचा जवळचा साथीदार आमिर हमजा हा सध्या रुग्णालयात आहे आणि शेवटच्या घटका मोजतोय अशी माहिती सध्या समोर येते. आमिर हमजावर गोळीबार करण्यात आलाय. लाहोरच्या रुग्णालयात सध्या त्याच्यावर उपचार केले जात आहेत. गेल्या 3 महिन्यात 3 मोठ्या दहशतवाद्यांचा अज्ञातांकडून खात्मा करण्यात आलाय. आमिर हमजा नंतर आता पुढचा नंतर दहशतवादी हाफिज सईदचा नंबर का असा आता शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज सर, ज्या पद्धतीनं पाहतोय लष्कर-ए-तोयबाचा सहसंस्थापक आमिर हमजावर गोळीबार झालाय, आता पुढचा नंबर कुणाचा असा प्रश्न उपस्थित होतोय.
आता पुढचा नंबर हाफिज सईदचा आहे का असा प्रश्न निर्माण होतो, कारण गेल्या 3 महिन्यामध्ये 3 दहशतवाद्यांचा खात्मा जो आहे तो अज्ञातांनी केलेला आहे. आता हे कोण करताय या बाबतीत प्रश्नचिन्ह आहे. अर्थात इन्व्हेस्टिगेशन करणाऱ्या एजन्सीज याचा पत्ता लावतील. मात्र लष्कर-ए-तोयबाचा सहसंस्थापक अमीर हमजावरती हल्ला केलाय, तो लाहोरच्या रुग्णालयामध्ये शेवटच्या घटका मोजतोय आणि आता पुढचा नंबर कोणाचा, हाफिज सईदचा नंबर पुढचा आहे का, कारण त्याचा जो सर्वेसर्वा आहे तो हाफिज सईद आहे आणि त्याच्या पुढे हाफिज सईद हा टार्गेटवर असेल का, हा प्रश्न उपस्थित होतो.
निश्चित पंकज सर, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय.